उद्घाटन झालेलं आणि एक आनंदाची जास्त परिवाराच्या एक जा बाब पर आहे एक चांगलं मंगल कार्यालय आपल्या भागामध्ये होतं याचाही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनापासूनचा आनंद आहे जे काही आपल्या शाळेमध्ये घडलंय त्याच्याबद्दल मी खोलामध्ये जायला सांगितलंय डिपार्टमेंटला काही मुलांना उचललेलं आहे काही बालगृहामध्ये टाकावं लागेल काही काही मुलं ती वयामध्ये पण बसत नाही अठरा एकवीस वर्षाच्या आत आहे आम्हाला मी परवा अमित शहाना एक आमचा मुंबईमध्ये कार्यक्रम होता त्याच्यामध्ये मी त्यांना विनंती केली की शाहसाहेब पूर्वीच्या काळामध्ये अठरा आणि एकवीस वयोगटाचं ठीक होतं ते सज्ञान धरलं जायचं पण अलीकडं लहान मुलं तेरा चौदाच्या वर्षाच्या मुलांना वेगळ्या पद्धतीनं काहीतरी भडकवून त्यांना काहीतरी शिकवून त्यांना चुकीच्या गोष्टी सांगून त्यांना अशा गोष्टी करायला भाग पाडतात काही जण आणि मग त्यांच्यावर पोलिसांना एक्शन घेता येत नाही त्यांना जेलमध्ये टाकता येत नाही त्यांना बालगृहातच पाठवावं लागतं आणि बालगृहात काही एवढी मोठी शिक्षा तिथं करता येत नाही त्यामुळं आता आपल्याला ते अठरा एकवीस वयोगट हे खाली करता मी अमित भाईंना विनंती केलेली आहे की बाबा चौदा वर्षाच्या मुलगा जरी अशा पद्धतीनं वागला आणि तो सापडला तर कायद्यामध्ये काही बदल करू त्यांना पण कडक शासन झालं पाहिजे या पद्धतीनं आपण प्रयत्न करतोय बघतो मी त्याला किती यश येत आहे कारण दिल्लीला पण या राज्य सरकारच्या कामाच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस मी आणि एकनाथराव शिंदे अनेकदा जातो आता अधिवेशन पण त्यांचं माझ्या माहितीप्रमाणे एक फेब्रुवारीला सुरू होतं नवीन अर्थसंकल्प पण येईल त्यावेळेस पण आमचं जाणं येणं होईल त्यावेळेस पण मी ह्याच्यामध्ये त्या बाबतीमध्ये पाठपुरावा करणार आहे परंतु इथं पंढारीवासियांना विनंती करतो मी डिपार्टमेंटला इथं जसं शारदा नगर विद्यानगरी बारामती टी सी कॉलेज बारामती इथं थोडं त्यांच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा जाणा येण्याचा राबता त्या ठिकाणी ठेवा राठोड किंवा राठोड विभागाशी गेलांना बोललो आपण काही ते हे दिले ना मोबाईल ते चोर केलेले तर इथलं इथलं त्यांनी मला नोट दिलेली होती आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत माझं काय म्हणणं आहे की कुठल्या पक्षाचा आहे कुठल्या नेत्याचा आहे कुणाचा जवळचा लांबचा काही बघू नका जर कोणी उडाणपणा करत असतील तर सरळ त्याचा बंदोबस्त आहे किंवा काही आपल्याला घेणं देणं नाही चोरांनी जर नीट त्यांच्या नियमाने वागले नाही कॉलेज इथं अकरावी बारावी वाय पण नाहीये पण अकरावी बारावीच्या देखील मुलं चुकीचं वागतंय त्यानंतर कुणाचे तरी इथं जे पर्वत आहे नुसतं तू माझ्याकडका बघितलं मी तुझ्याकडका बघितल अरे काय याच्या तोंडाला सोनं लागणार बघितलं का कुठली पद्धत नवीतलं म्हणजे नऊ पाच समजा बारा तारीख पंधरा सहा वर्ष येथे आपल्याला अकरावायला लागतं मग त्या अकरावयामुळे तो देखील प्रॉब्लेम होतो म्हणून आपण त्या गोष्टीचा विचार त्या ठिकाणी करतो मी परपारामतीमध्ये आल्यानंतर त्याच्या संदर्भातलं तुम्ही आणि निराधार दोघेही करारतील मी आज ड्रोनच्या बद्दलचं उद्घाटन केलं देखील आपल्याकडं पण हां अँटी ड्रोन गल ती आपल्याकड पण एक द्यायला सांगितली आणि तिकडच्या भागात पण एक द्यायला सांगितली जर ती कमी पडली तर अजून मी तिथे सुमध पण हे सगळ्या गोष्टी हे कंट्रोलमध्ये आल्या पाहिजेत आणि त्याचा पूर्णपणे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं ज्या काही गोष्टी लागतील त्या सगळ्या पुरवण्याची माझी तयारी पण आपण पण त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष घालावं माझी आयुष्य <laughs> आपल्या भागामध्ये म्हणणारा पण पहिल्यापेक्षा वेगळा बदल

वीस पंचवीस निवेदन त्या ठिकाणी स्वीकारली आणि त्याच्यातनं जी पुण्याची आहे ती पुण्याला पाठवण्याच्या सूचना दिल्यात बारामतीची बारामतीमध्ये दिली आणि मुंबईची मी आता तुमच्याशी बोलल्यानंतर लगेच मी पुढं चौकुल्यावरून म्हणजे तिथनं मोरगाव मोरगाववरून सुपा सुप्यावरून पुण्याला त्या ठिकाणी जाणार आहे एकंदरीतच नेहमीच आदरणीय पवारसाहेब पण सांगायचे मी पण अलीकडे सांगतो की बाबांनो शेतीतील शेती, शेती करून चालणार नाही आता आपल्याला नवीन शेतीबरोबर काही ना काही उपजीविकेचा साधन ॲडिशनलचं सा, आपण जर निर्माण केलं तर कुटुंबाला एक चांगल्या प्रकारचा आधार मिळू शकतो मधी अशोक पण नानाभाऊच्या एक पेट्रोल पंप टाकला असं वेगवेगळी लोक वेगवेगळ्या गोष्टी लो कर, लो कर, लो कर, करतायत आणि निर्व्यस्ती राहून चांगल्या सा सवयी लावून अशा पद्धतीचे जर व्यवसाय तुम्ही करायला लागला तर मला खचितच आनंद होईल मलाही तिथं जाऊन शुभेच्छा द्यायला समाधान वाटत इथल्या ज्या काही सोयीसुविधा स्वप्नपूर्ती मंगल कार्यालय त्या बाबतीमध्ये व्यवस्था इथलं एकंदरीत फ्लोरिंग वगैरे सगळं दिसताना तरी व्यवस्थित दिसतंय परंतु मला जास्त त्यांची बोलता आलं ना नाही परंतु लग्न समारंभ असताना वधू पक्षाला किती खोल्या वर पक्षाला किती खोल्या जेवणाची काय व्यवस्था हूक आपण देणार आहे का काय कोण देणार आहे कारण काही काही मंगल कार्यालयामध्ये वधूवर आणि त्यांचा परिवार फक्त येतात बाकीच्या भटजी सहित अक्षरशासहित सगळ्या गोष्टी हे कार्यालय देत असतं जेवणाचं पण विचारतात पाचशेचं जेवण लोकांचं पाहिजे का हजार लोकांचं पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट अतिशय दर्जेदार ते मंगल कार्यालयाचे मालक हे त्या देण्याचा प्रयत्न करत असतात याचा पण विचार आशिषनं जरूर त्या ठिकाणी करावा आणि अलीकडे सगळ्यांनाच आपल्या नातेवाईकांच्या पुरतं मर्यादित लग्न समारंभ आज सकाळी पण मी मला वाटतं बनगरांचं एक मंगळ कार्यालय मागं उद्घाटन केलं आज त्यांच्या रेस्टॉरंटचं उद्घाटन केलं त्यांनी काही रूम्स फीज बांधलेल्या आहेत त्याचंही उद्घाटन केलं ते म्हणजे दादा काही पुण्याची लग्न माझ्याकडे व्हायला लागलेली आहेत आणि त्यांना रूमची जास्त गरज होते दोन दोन दिवस लोक थांबतात एक दिवस संगीत करतात मेहंदी करतात दुसऱ्या दिवशी सकाळी हळद करतात संध्याकाळी लग्न करतात थोडासा वेगळा ट्रेंड त्या ठिकाणी समाजामध्ये आलेला हे जर आपण बघितलं काही काही जण ज्याची आईपत येतो तर कुठं राजस्थानला जाऊन कुठं आणखी कुठं वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तीन तीन दिवसाचं लग्न करत असतो परंतु प्रत्येकाची ऐपत कशी आहे त्याच्यावर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात माझं तरुण पिढीला सांगणे टाळा करू आपण पण थोडासा बदल करू काही सुविधा दिल्या आणि त्याच्यातनं आपल्याला दोन पैसे जास्त मिळणार असतील तर अशी त्या गोष्टीचा जरूर तो त्या ठिकाणी विचार केला पाहिजे असं मला अतिशय आग्रहपूर्वक तुला त्या ठिकाणी सांगायचंय महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकन प्रेस करा